तेव्हा शेतकरी भावांनो, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं आमच्या वावर is power या युट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत. एक नवा विषय मी थोडा हाताळतोय. कदाचित शेतीच्या संबंधीनं कधीतरी आपण विचार केला असेल त्याच्यावरती, पण खुल्या पद्धतीनं असं युट्यूबवरती वगैरे तुम्ही पाहिलं नसेल कधी. शेतकऱ्याशी रिलेटेड सगळं जगामध्ये बघायला मिळतं. म्हणजे आमच्या शेतात पिकलेलं आपण खाता, आपल्या सगळ्यांची पोटं भरतात, पण आमच्या शेतातली आमच्या शेतकरी बापाची भाषा ही जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचलेली, अगदी पुढाऱ्यांच्या तोंडामध्ये, अधिकाऱ्यांच्या तोंडामध्ये सहज बोलताना माणसं काहीतरी रेफरन्स द्यायचा झाला तर एखाद्या म्हणीचा रेफरन्स देतात आणि त्या सगळ्या म्हणी ह्या आमच्या शेतामध्ये पहिल्यांदा पिकलेल्या असतात. म्हणजे सहज तुम्हाला उदाहरणादाखल म्हणून सांगतो, समजा लांबून एखादा माणूस जर गोळ्या मारत असेल, लांबून काहीतरी त्याच्या बाबतीत सांगत असेल की आपल्याला अमुक अमुक काम करायचं आहे, तमुक तमुक करायचं आहे, त्यावेळी एक म्हण सहजपणाने वापरली जाते. ती म्हण अशी आहे की उंटावरनं शेळ्या राखू नका. अर्थात शेळ्या कुठे असतात तर आपल्या शेतकऱ्याकडे असतात. दुसरी गोष्ट, एखादा फारच कौतुक करत असेल तर त्याला शुद्ध शब्द आहे अतिशयोक्ती. पण शेतकऱ्याकडे एक म्हण आहे, कौतुक जर जास्त झालं तर शेतकरी काय म्हणतो की आम्हाला हरभऱ्याच्या झाडावर चढवू नका. पुढारी अनेक साध्या भोळ्या सगळ्या जनतेला आश्वासनं देतात, ती सुद्धा म्हण कुठं आहे तर आम्हाला गाजरं दाखवू नका. गाजरं कुठं असतात तर शेतकऱ्याच्या शेतात असतात. अनेक म्हणी शेतकऱ्याशी संबंधित आपल्याला बघायला मिळतात. म्हणजे शेतकऱ्यांचं फारच हाल चालू जर झाला असेल आणि स्वतःच्या पायावर त्यांनी धोंडा मारून घेतला असं जर असेल तर ते एक सहजपणाने म्हण वापरतात की ये रे बैला आणि घाल. तर ते मी पुढचं तुम्हाला सांगायच्या आधी आपल्या लक्षात खरं तर आलं असेल. अशा अनेक म्हणी खरं तर आपल्या अवतीभोवती आपल्याला बघायला मिळतात, त्या सगळ्या शेतकऱ्यांशी संबंधित आहेत. अगदी सहज कोणीतरी म्हणतं दूध का दूध और पाणी का पाणी करता रहूंगा. आता तो राजहंस पक्षी करतोय आपल्याला माहित आहे, पण दूध कुठं तर ते सुद्धा आमच्या शेतकऱ्याच्या शेतात बघायला मिळतं. म्हणजे मी तुम्हाला काय सांगतोय, वावरात खरी पॉवर आहे आणि वावरातली भाषाच ही बऱ्यापैकी सगळ्यांच्या तोंडामध्ये आपल्याला निश्चितपणाने बघायला मिळते. एखाद्याला एखादी गोष्ट जर जमत नसेल आणि त्याच्यावरती तर जर ती जबाबदारी दिली गेली तर सहजपणे आपण काय म्हणतो, समजा एखादा अर्थमंत्री आहे आणि त्याला कृषी खात्यातलं काहीच कळत नाही, त्याच्याकडे जर कृषी खातं दिलं तर म्हण काय वापरतो आपण, तर म्हसराचा गडी बैलावर ठेवलाय. एवढंच नाही तर सहज बोलताना माणसं असं म्हणतात की मी अशी मेख त्या मुद्द्यामध्ये मारलेली आहे की ते आता त्या मुद्द्यातनं बाहेर येऊ शकत नाहीत. ती मेख सुद्धा आम्हाला आमच्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये बघायला मिळते. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे एखाद्याचा मृत्यू क्षणिक आलेला आहे, तो जवळ आहे आणि एखादा खरं तर त्या मृत्यूच्या दाढेत आहे, तर त्यावेळी एक म्हण वापरली जाते, कुणी सुपात आहे तर कुणी जात्यात आहे. या सगळ्या म्हणी शेतकऱ्याच्या आयुष्याशी रिलेटेड आपल्याला बघायला मिळतात. मी तुम्हाला सांगितलं ना, वावराची पॉवर फक्त आपल्या पोटापुरती मर्यादित नाही, तर वावरातली पॉवर ही तुमच्या तोंडामध्ये असलेल्या भाषेपर्यंत खरं तर येऊन पोचलेली आहे. सगळीकडे सर्रासपणे तुम्हाला शेतकऱ्याचं आयुष्य निश्चितपणाने बघायला मिळेल. कळलं ना? वावर is power.